हट्टा आहे, आग्रह असतो मित्रांचा आणि मी टाळू शकत नाही अशा माझ्या मित्राकडनं फरमाईश आहे. पण जवळपास शिवाभाऊ राजू 8-10 वर्ष तर मी भक्तिगीत गायलेलं नाही, पण आता मला आमचे राहुलजी शिंदे गायक आहेत, त्यांनी लिहून दिलंय, मी प्रयत्न करतो गायचा. हे दहेगावच्या संता जगती आला आज कैसा, अनाथ या भक्तांशी उपदेश करतो कैसा, अनाथ या भक्तांशी उपदेश करतो कैसा. हे दहेगावच्या संता जगती आला आज कैसा, अनाथ या भक्तांशी उपदेश करतो कैसा, अनाथ या भक्तांशी उपदेश करतो कैसा. आपल्या सर्वांच्या मनात शिवंशाचा संचार झालेला आहे. धन्य तुमची शिवभक्ती, धन्य तुमचा उपदेश, धन्य तुमची शिवभक्ती, धन्य तुमचा उपदेश. बालपणी पाणी खाली 11 मारुती बोला, बालपणी पाणी खाली 11 मारुतीस. जमवली भक्त गण, मार्ग सांगे भक्त गण, एक मुखान बोला बोला जय जय जनार्दन, एक मुखान बोला बोला जय जय जनार्दन. हे दहेगावच्या संता जगती आलाच कैसा, अनाथ या भक्तांशी उपदेश करतो कैसा, अनाथ या भक्तांशी उपदेश करतो कैसा. नागा बाबा गुरु तुमचे, बाबा तुम्ही अमुचे, नागा बाबा गुरु तुमचे, बाबा तुम्ही अमुचे. आजवरी कृपा झाली पुढे व्हावी तैसी, आजवरी कृपा झाली पुढे व्हावी तैसी. हीच हो आमची आशा, अहो हीच हो आमची आशा, तुम्ही करू नका निराशा. एक मुखान बोला बोला जय जय जनार्दन, एक मुखान बोला बोला जय जय जनार्दन. हे दहेगावच्या संता जगती आलाच कैसा, दहेगावच्या संता जगती आलाच कैसा. एक मुखान बोला बोला जय जय जनार्दन, एक मुखान बोला बोला जय जय जनार्दन, एक मुखान बोला बोला जय जय जनार्दन, एक मुखान बोला. जरा सर्वांनी एकदा दोन्ही हात वर करा बाबाजीसाठी. एक मुखान बोला बोला जय जय जनार्दन. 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 जय बाबाजी, जय बाबाजी. जमलं, जमतंयच, इथं आलं की जमतंयच. म्हणजे काय, ज्याचं नाही जमलं त्याचंही जमतंय, मी सांगतो. त्याच्यामुळं मनात कुठलीही शंका.